गावाकडे मिळणारी ही हरभऱ्याची भाजी आज मला मिळालेली आहे आणि अतिशय उत्तम ही भाजी लागते, चवीलाही भन्नाट लागते. घरोघरी ही भाजी आता गावाकडे केली जाते, तर मीही आता ही बनवणार आहे. तर लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही भाजी आहे. कमी साहित्यामध्ये तयार होते आणि लवकरही होते. अगदी तुम्ही आता जेवायला बसणार तेव्हाही ही भाजी झटपट तयार होते. कमी वेळात तयार होणारी ही हरभऱ्याची भाजी कशी बनवायची ते आपण आता बघूया. चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या रेसिपी शेअर करत असतो, तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम कढई छान गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं. कढई तेल छान गरम झाल्यानंतर गॅस हा कमी करून घ्यायचा आणि त्यानंतर जिरं आणि मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये खुडलेला लसूण टाकायचा. म्हणजे लसूण हा थोडा बारीक करून घ्यायचा आणि नंतरच टाकायचा, ठेचून नाही टाकला तरी चालेल, अशा पद्धतीने चालेल. आता यामध्ये थोड्या लाल मिरच्याचे फोलं टाकून घेऊया आणि त्यालाही परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. लालसर आपला कांदा व्हायला हवा. कांद्यामधील सगळं मॉइश्चर किंवा पाणी जे आहे ते निघून जायला हवं. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान परतवायचा आहे. चवीपुरतं थोडं मीठ अगोदरच यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे तो एकदम व्यवस्थित तयार होईल. चवीपुरतं तिखट, मीठ, हळद आणि जिरा पावडर, धना पावडर यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. तर हे छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला थोडी थोडी भाजी यामध्ये टाकत जायची. ही भाजी लगेच चिमायला सुरुवात होते, म्हणजे लवकरच वाफल्या जाते. अशा पद्धतीने आपण आता हे टाकून घेऊन परतवून घ्यायचं आहे. हळूहळू परतवायचं, म्हणजे याचा जो खारटपणा आहे तो पाण्यामध्ये रूपांतरित होईल आणि भाजी लगेच त्या पाण्याने शिजून जाईल. तर अशी ही भाजी आपली लवकर तयार होते. बघा, लगेच भाजी कमी झालेली आहे. क्वांटिटी त्याची जेवढी दिसत होती त्यापेक्षा थोडी कमी झालेली आहे. आता थोड्या वेळासाठी कढईमध्येच ठेवायची आणि नंतर छान अशा पद्धतीने वाढून घ्यायची. लोणचं, भाजलेले शेंगदाणे, कांदा तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता, तसेच पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता. झटपट तयार होणारी ही हरभऱ्याची भाजी तुम्हाला आवडली का? आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा. खूप हेल्दी असते, आरोग्यासाठीही चांगली असते आणि ज्या वार्षिक भाज्या मिळतात, तर काही भाज्या काही हंगामामध्ये किंवा दिवसातच मिळतात, तर त्या आपण खायलाच पाहिजे. म्हणून हिवाळ्यामध्येही मिळणारी हरभऱ्याची भाजी तुम्ही नक्की करा आणि खा. तसेच तुम्हाला चॅनलवरील सर्वच रेसिपी आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आणखी नवीन नवीन रेसिपी टाकण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.